आणि कशासाठी आले?
मी धनगर आरक्षण अंमलबजावणी व्हावी यासाठी हिंगोली जिल्हा येथून मी आलेला आहे. आझाद मैदान मुंबई येथे धनगर आरक्षणासाठी आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून मी आमरण उपोषण चालू आहे आणि माझ्या धनगर समाजाला हायकोर्टामध्ये सतरा तारखेला या याआधी स सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो कोर्टाने निर्णय दिला की पाठपुरावा आपल्या धनगर समाजाचा ठोस आणि हा मोठ्या प्रमाणात नसल्यामुळे कोर्टाने हा नाकारला आणि त्याच्यामुळे हे पुढील त्यांनी सांगितले की संसद हे आमचे कोर्टाकडे अधिकार नाहीत आणि ते संसदेकडे अधिकार आहेत. मग जो जो प्रबोधन मंच अहिल्यादेवी धनगर समाजाच्या वतीने ही याचिका दाखल केल्या होत्या आणि अशा जवळपास धनगर समाजाच्या याचिका भरपूर दाखल केल्या होत्या. त्यानुसार आपल्याला पुढची तयारी धनगर समाजाला कोर्टाने सांगितलेल्याप्रमाणे आणि कोर्टाने आदेश दिला की हा दोन कोटीच्या जवळपास धनगर समाज आहे, त्यांच्या आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक विकासासाठी सरकारने योजना चालू कराव्यात आणि त्यांच्या विकासासाठी त्यां त्यांच्याकडे लक्ष करून त्यांच्या सरकारने विचार करावा आणि त्या त्या पक्षाला आपण त्यांच्या जाहीरना वचन जाहीरनाम्यामध्ये नमूद करायला लावणे भाग पाडले पाहिजे. सर्व
सरकारला तुम्हाला आता काय म्हणायचं? सरकारकडे काय मागणी शेवटची?
हा सरकारकडे आमची मागणी आहे की धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी आणि धनगराची एस टी अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाज समा समाविष्ट करून अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी करण्यात यावे आणि एस टी प्रमाणपत्र समाजाला महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर समाजाला देण्यात यावे. धनगर यासाठी हा रस्ता आणि हा मोकळा झालेला आहे आणि पुढील वाटचाल म्हणजे हे संसदेमध्ये हे घेतल्याच्या नंतर हा धनगर समाजाला शंभर नाही एकशे एक टक्का आरक्षण मिळणे हे शक्यच आहे. त्याच्यासाठी म्हणून आपण धनगर समाजाच्या सर्व महाराष्ट्रातील मोठ्या कार्यकर्त्यांनी लोकसभेमध्ये झाले पाहिजे.
धनगर समाजाचे अजून लोक येणार आहेत का?
हा आता दोन हजार बा दो बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी धनगर समाजाची आझाद मैदान येथे हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे यासाठी राहावे अशी मी आवाहन करतो. आणि आझाद मैदान येथे चोंडी या ठिकाणाहून अहमदनगर जिल्ह्यापासून चोंडी या ठिकाणाहून येथे आझाद मैदान येथे मोठ्या संख्येने पदयात्रा येणार आहे. आपल्या धनगर समाजाची शब्द दिला होता की दोन महिन्याचे आरक्षण दे देतो होतो, म्हणून मी या ठिकाणी सुद्धा आमरण उपोषण करत आहे. हिंगोली या ठिकाणी मी अन्न पा पाण्याचा त्याग केला होता दहा दिवस आणि माझी आरोग्य हालाखीचे झाले होते, तरी पण मी आमरण उपोषण सोडले होते. तर तोपर्यंत मी ता तात्पुरती स्थगिती दिली होती आणि पूर्तता आणखी केलेली नाही, म्हणून ही मी आझाद मैदान येथे आमरण उपोषण माझं चालूच आहे. आणि आवाहन करतो की कोर्टाने दिलेल्या दाखवलेल्या दिशेप्रमाणे संसदेकडे आपलं लक्ष आणि जो धनगर की बात करेगा वही दिल्ली पे राज करेगा ही असं मी जाहीर आवाहन करतो. आणि खचून न जाता ही एक नॉर्मल क्षुल्लक गोष्ट आहे.